मराठी भाषेवर, मराठी साहित्यावर अतोनात प्रेम करणाऱ्या सर्वांचे सफर पुस्तकांची या मराठी यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. पाऊस गाणी या मंगेश पाडगावकरांच्या गीतसंग्रहातील पाऊस कोसळे हा ही रचना आज मी तुमच्यासमोर सादर करतोय. पाऊस कोसळे हा अंधारले दिसे, डोळे भरून आले माझे असे कसे. पाऊस कोसळे हा अंधारले दिसे, डोळे भरून आले माझे असे कसे. गेल्या बुडून वाटा, गेली बुडून राने, झाले उदास गाणे माझे असे कसे. गेल्या बुडून वाटा, गेली बुडून राने, झाले उदास गाणे माझे असे कसे. या पावलांच लाटा ओढून खोल नेती, हे प्राण ओढ घेती माझे असे कसे. या पावलांच लाटा ओढून खोल नेती, हे प्राण ओढ घेती माझे असे कसे. का सांग याद येते एकांत हा सभोवती, हे सूर डोह होती माझे असे कसे. का सांग याद येते एकांत हा सभोवती, हे सूर डोह होती माझे असे कसे. तुम्हाला जर का मंगेश पाडगावकरांच्या पावसावरील कविता अजून हव्या असतील, वाचायला हव्या असतील, तर डिस्क्रिप्शनमध्ये मी पाऊस गाणी या गीतसंग्रहाची लिंक दिलेली आहे. तिथून तुम्ही हा काव्यसंग्रह, गीतसंग्रह विकत घेऊ शकता. सोबतच तुम्हाला याच प्रकारच्या दर्जेदार कंटेंटबद्दल ऐकायचं असेल तर सफर पुस्तकांची या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सोबतच व्हिडिओला लाईक, कमेंट जरूर करा आणि तुमच्या मित्रपरिवारांमध्ये चॅनलची लिंक शेअर करा. धन्यवाद.